मी गाईन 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 भीमाचं गाणं, गाईन गाईन भीमाचं माझ्या गाणं, तरी मी गाईन गाईन भीमाचं माझ्या गाणं. माझ्या भीमाचं गाईन गाणं, माझ्या भीमाचं गाईन गाणं,
माझ्या भीमाचं गाईन गाणं, माझ्या भीमाचं गाईन गाणं, भीमाचं गाईन गाणं, माझ्या भीमाचं गाईन गाणं, माझ्या भीमाचं गाईन गाणं.
गाणं, असे माझ्या भीमरायाचं गाणं गाणारे हे वारकरी 33 कोटी देवांपेक्षा आणि प्रयागराजला आलेल्या सगळ्या भोंगळ गंजाड्या साधूपेक्षा माझ्या भीमाचं गाणं गाणारे वारकरी मला देवापेक्षा थोर वाटला. भीमाचं गाईन गाणं, माझ्या भीमाचं गाईन गाणं,
माझ्या भीमाचं गाईन गाणं, माझ्या भीमाचं गाईन गाणं,
भीमाचं गाईन गाणं,
माझ्या भीमाचं गाईन गाणं.
भीमाबाई पोटी जन्मून भीमराव झाले पावन.
भीमराव झाले पावन.
भीमाबाई पोटी जन्मून, ओ भीमाबाई पोटी जन्मून भीमराव झाले पावन, भीमराव झाले पावन. रामजी बाबाची कृपा ही पूर्ण, कबीर पंथाचे घरी होते ज्ञान. वारकरी संप्रदायाचे होते. रामजी बाबाची कृपा ही पाडून देई. चार पोरांचं दफन ज्या आईने पाहिलं असेल, माझ्या बहिणींनो, हा धर्म, याला धर्म म्हणता तुम्ही? ही जातीय दंगल, ही धर्मांधता, दगडा धोंड्यांना देव समजता, ब्रह्मदेवासारख्या नालायक देवाची पूजा करता, इंद्राला नमस्कार करता, दगडा धोंड्यांच्या पाया पडता, जनावरांना देव समजता आणि महार म्हणून माझ्या रमाईचा तिरस्कार करता. तरी रमाईने माझ्या पर्वा केली नाही, रमा मागे सरली नाही, रमा मागे सरली नाही, नवऱ्याला कळवलं नाही, भीमाला कळवलं नाही. आणि म्हणून भीम बॅरिस्टर झाला बाई. आणि म्हणून काय झालं, आता मध्ये महापरिनिर्वाण दिन आला, त्या दिवशी मी संविधान लिहायला घेतलंय सर.